पिन- ए अरे ओय!
का आता पाच रुपयाचा
खूपच लेट पाठवलाय.
ते बारीक हा
ए, नो. आमचा गणपतीचा डेकोरेशनचा कार्यक्रम चालू झालाय.
डेकोरेशन चालू आहे
बघा मंडळाचे सदस्य.
आणि अध्यक्ष
हे यो विद्यार्थी आहे ना आमचा मंडळामधला खूपच
हम्म, याई
गुणी विद्यार्थी आहे. त्याला किती काम सांगा, कोणतं काम सांगा करतोच.
हाताला त्याच्या उठोच तो फोन.
आणि हा आहे ना बाळ्या. पहा मित्रांनो, काम चालू झालंय.
हो ते नंतर होते कट करून आता घे, आता यो कट करून आता घे ना, थांब ना. आणि नंतर घे ना, तुला संभाषण घे ना.
मित्रांनो, चर्चा चालू आहे शर्यतींची.
मग तू अरे
मंडळाचे वरिष्ठ सदस्य का बायकोनी पाठवलं नाही त्याला वाटतं आमच्या.
येऊन आलो लेकावनी कधी
का बायकोनी पाठवला नाही त्या सांग ना आजा. बायकोनी पाठवलं नाही ना, बॅटरी घेऊन आलाय. इकडे बघा दर करण्याचं काम चालू आहे.
बांधला का सर रेल्वे?
काहीतरी तिरका झाला, डिस्कशन चालू आहे. डिस्कस चालू आहे काय आहे त्यांचा, कुठं बांबू घ्यायचा. हे बघा आमचे मंडळाचे वरिष्ठ सदस्य, बायकोने त्याला खूपच लेट पाठवलं. पंच्याहत्तर लोक बघतात हा का पिंट्याला तुला. चौदाशे ऐंशी लोक आहेत ते बघतात तुला.
लक्ष नाही मथुरला तर कोण आहे माहिती का?
आईला किसाला बाल
जा ना तुझा गोठी.
अरे मी तरी काय करू मग?
ए तो खोका कोण आणला तो नेऊन ठेव तर. मग तो पलटी मारणं नेऊन दे चल.
काय आला काय उचल ना
कोका.
कोण आहे याला?
मेन
सुन सुन्या काय काय लागला मखार कसा काय डेकोरेशन?
त्यात चाललंय आमचा. अरे यो मधला सेंटर काढून मधला सेंटरचा आधी टाकून घ्यायचे, मग नंतर मधलं दोन बांबून ते नंतर टाकू, ते येतील नंतर.
हा कंत
मधला सेंटरचा दरवाजाचा आपल्या ना हेच डेकोरेशनच मेन टाकून घ्या, बॉक्स करून घ्या.
पहिले ना तो बॉक्स करून घ्या. बारा तुझे काय समस्या आहे रे? थंडा प्यायलाच ना आता कामा करा प्रत्येक. ए थंडा पिले ना
काय आता पाच रुपयाचा हे बघ, हे पहा.
पहा.
वर्षा चप्पल फेक.
एक इथे एक.
काय नाही.
चाचणी ना का बरोबर?
चाचण्या बरे ना.
मग बेकार.
चाल घेऊन निघाल नाही.
रामदास काय पोल पकडताना सारखा का?
चौधरी.
नाही नाही, सगळे मांडव मंडपवाल्यांना
का रे, तू हात लाव ना जरा बांबूला. काय रे
ते तिकडे कटरीना भानगड झाली, कटरीना वर्षा, ती कटरीना वर्षा भानगड झाली.
तिकडे तिकडे जा. ए, याला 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 की येले भारी. ह्यो असा ब्लॉक तयार करीन.
गेल्यावाला ना तो.
ह्यो वारका नाही असा ब्लॉक
हे सगळं हिल्ला ना म्हशीवाले, हिला म्हशी बैल, त्यांना दुसरा काय जाणार रे.
निशू, तुझ्या का बांबू दिलेले तो?
ह्यो आता आलाय, ह्यो बघ. ह्यो आता आलाय बघा.
थंडा पण संपला. आता गोमूत्र करायला लागेल.
धर दे सुरी सुरी तुला.
पिन- ए अरे ओय! अरे शहापूर तालुक्यात चोऱ्या मर्डरी लय होत्या ना पिंट्याचा. तुझ्या एकात केस लागल.
लागू दे.
जाशील आरपार इथं मंडळाला.
मंडळाचं नाव खरा खराब होईल.
भुईत घालवशील. आम्ही सांगू आमचा नाही, हे आदिवासींचा टी शर्ट घातलाय. दाखव का?
जागतिक आदिवासी.
आदि जागतिक आदिवासी दिन.
अरे अभिमान आहे जागतिक आदिवासी दिन.
हो चल. काजू दाखव ना तुझ्या.
काजू कतरी.
काय सुन्या?
काजू कतरी.
ठीक आहे. हं? नाही, मला काय रागी?
आता निशून चशी बी लावलंय. यांच्या तीन थप्प्या.
मला नाही ना रागी बाबा.
कशाला पिंट आहे तो मोठा आहे आमच्यापेक्षा.
स्वभाव तसा आहे आपला.
मोठा आहे ना तरी जाऊन दे. कोण सांगतो? नाही, उद्या नाही लागत बघ तिकडे, उद्या उद्या आले ते आता.
काय खरंय का?
मस्त दहा वाजता अकरा वाजता या असा इकडं मंडळ काय करू नये बघा. रेडी. कृष्णा बी लागलाय दरखानाला. पॉवर ऑफ मुवा. अच्छा मित्रांनो, ह्यो आचा आहे ना, आचा नुसता पोरीशी चॅटिंग आलाय, तिथून पोरीशी चॅटिंग बघा ना.
हा?
सांगाडा बांधून झालेले मित्रांनो बघा.
हा?
तो अंकल ना तो बरं जोडी म्हणून त्यालाच लावतो ना.
कुदवाला.
फोरा तिकडे चौकास.
अरे थांबतच नाही इकडं, मेलं तरी चालतं. ते काय टारत पारत असतात, ते बरोबर वाजवतात.
काय सुन्या?
हा?
काय?
या ना टांबाटा टांबाटा आवलून घे रे मला.
मला आवडून घे, सारखं आवडून घे, सवय झाली पाहिजे. आणि ते.